पाहत होतो. अर्थातच जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यापूर्वी त्यांचा अल्पसा परिचय मी देऊ इच्छिते. श्रीमती लीला गांधी रोंघे. कथ्थकचं शास्त्रोक्त शिक्षण घेतलं, कथ्थकचं शास्त्रोक्त शिक्षण घेतलं, रामराम पाहुणं म्हणत मराठीत पदार्पण केलं. कथ्थकचं शास्त्रोक्त शिक्षण घेतलं, रामराम पाहुणं म्हणत मराठीत पदार्पण केलं. घरबारद्वारे हिंदी चित्रपटात घरबारद्वारे हिंदी चित्रपटसृष्टीत हल्लागुल्ला केला. घरबारद्वारे हिंदी चित्रपटसृष्टीत हल्लागुल्ला केला. भला आदमी म्हणून नाट नर्तिका बनून अशोक कुमार यांच्यासोबत सवाल जवाबही केला. रसिकांचे आशीर्वाद मिळवले. बस कंडक्टरद्वारे हिंदी तारका हेलन यांच्यासोबत नृत्य केले. एकोणीसशे छप्पनपासून एकूण पंच्याहत्तर चित्रपट ते पंचवीस नाटकात अभिनय करून रसिकाच्या मनावर अधिराज्य केले. नाहीतर सांगते ऐकाद्वारे ज्यांनी सर्वप्रथम मराठी चित्रपटसृष्टीला बहाल केली नृत्य दिग्दर्शनाची लीला. सांगते ऐका द्वारे सर्वप्रथम मराठी चित्रपटसृष्टीला बहाल केली ज्यांनी नृत्य दिग्दर्शनाची कला, त्या आहेत पूर्वाश्रमीच्या गांधी आणि लग्नानंतरच्या रोंघेंच्या लीला, लग्नानंतरच्या रोंघेंच्या लीला. म्हणूनच यांना बालगंधर्व परिवाराचा जीवनगौरव प्रदान करताना अत्यधिक आनंद आणि सार्थ अभिमान आहे परिवाराला. म्हणूनच बालगंधर्व परिवाराचा पुरस्कार जीवनगौरव प्रदान करताना अत्यधिक आनंद आहे परिवाराला. कारकिर्दीचा आढावा घेताना अभिमानाने भरले मन, कारकिर्दीचा आढावा घेताना अभिमानाने भरले मन आणि नेत्र. म्हणूनच त्यांच्यासाठीच येते आहे आता पुढे मानपत्र, मानपत्र. आणि अर्थातच या मानपत्राचं वाचन करण्यासाठी आज दुग्ध शर्करा योग प्रसिद्ध अभिनेत्री महाराणी येसुबाईचा रोल करणाऱ्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या प्राजक्ता गायकवाड.
उपस्थित सगळ्यांना मनापासून नमस्कार.